घरच्यांना गावत नाही.
लय भारी आहे. ते ना ते मिथुन दा बघितलंस काय? 100 वर्ष आमच्या हिची मजा बघ, हिची मजा बघितलास?
हा मिथुन तर आला. नाही.
कमेंट टाक त्याला, मजा बघती कमेंट बघा आता.
या ब्या कुठली पण कमेंट करू नको शान्या, ते उगाच येईल भांडायला मर्दा, ताप नको वाळला डोसक्याला.
नाही काय वाळलेला मिथून अनुशीपुटी बघा. बघत नाही की फोन आला.
बर बर, पप्पांचा फोन आला, चालतंय येतो, काय प्रॉब्लेम होणार नाही ना?
ए नाही नाही काय होत नाही की. आणि ते काय करतोय आला की म्हणायचं ओय अंडे ओय ओय म्हणायचं घालवायचं.
चालतंय चालतंय.
काय करतोस?
हॅलो, अरे कामाला जायचं आहे नाही, गाडी पंक्चर झाली, ये लवकर 5 मिनिटात. हा
ए कोई शक?
शक बी काय नाही, कामाला चाललोय.
तेरे नाम का कुत्ता पालू.
तुझ्या डोसक्यात दगड घालू.
थांब, धनाजी शिंदेचं घर नव्हे हे?
होय.
ही कमेंट्स कोण केले रे?
LVD Dhanaji. हा हे माझ्याच अकाउंट आहे.
काय रे, लोकांनी असे कमेंट्स करतात काय? हा
अहो अकाउंट माझंच आहे, पण ही कमेंट अभ्या रोकड्याने केली.
हा, तुझा हात काय बॉक्सिंगचा आहे काय?
होय
त्याच्या हातात मग कसं तो कमेंट्स करेल? मोबाईल तुझा, अकाउंट तुझं आणि कमेंट्स तो करतोय.
हा होय, आम्ही दोघं मिळून बसलेलो.
हा,
मग तो म्हटला लय मिथून सारखं नाचाय बी येत नाही काय नाही, नुसतं वाऱ्यागत डुलतोय नुसता.
अरे यो ठाण्या वाघ मिथूनचा एवढा डाय हार्ट फॅन आहे कोण नसल पृथ्वी तळावर.
हा
दोनच आहेत अँटिक पीस, एक मिथून आणि दुसरा यो कुतून.
हा
लक्षात ठेव. आणि लोकांनी असे कमेंट्स करतात काय रे? हा, वाळलेला मिथून. अरे मिथून जेवढं खातोय ना ते पण मी सगळं खातोय त्याच्या प्रमाणे, लक्षात ठेव.
हो मिथून सारखं तुम्ही खाताय, पण मिथून माझं डोसकं खायना, मग तुम्ही का खायला लागलाय डोसकं?
ए कोई शक
शक बी काय नाही बाबा.
मच्छा ते बाकी पळता पाय काढाय नाही. त्याचा पत्ता सांग मला,
पत्ता सांगतोय तुम्हाला, पत्ता सांगायसाठी उठलोय दादा.
पत्ता सांग मला, सांग. हा हा हा
दाखवतो धावतो, एकच मिनिट थांबा की, एकच मिनिट थांबा. हो का,
हा
तिथनं आज जायचं, तिथं 4 बाकडे आहेत, तिथं बसला तो.
हा हा हा, नाही गावला तर
हा चला, इथं या की घर माझंच आहे.
कोई शक.
हमने सुना है तुमने आई घाला सुना है.
नमस्कार पाहुणे.
नमस्कार. काय काय कार्यक्रम होता काय मफलर
होय, कार्यक्रम होता पाहुण्यांचा, आलतो.
वयात पट्टा काय भानगड आहे
आता तो सध्या उपयोगी पडणार आहे ना आणि एक 10 मिनिटांनी. हा, मग काय निवांत बसलाय, काम बिम काय आहेत काय नाही?
कशाचा? अहो जाणार आहे त्या धनाजीची 4-12 आहे, माझी 8-13 आहे म्हणून थांबलोय मी, बसलोय निवांत.
हा, कामाला जाताय म्हणा तुम्ही.
जाते की,
हा, एक 2 मिनिटं बोलायचं आहे तुमचं, बोलू शकतोय का?
बोला की काय सांगा की.
हा, कामाला तुम्ही गेला समजा एक 30 दिवस आहेत, तुम्ही एक 40 दिवस भरला असा कामावर, मालक नावजत असेल हो तुम्हाला.
मग काय 10 दिवस एक्स्ट्रा केला कोण नावजणार नाही हो.
चांगलं वाटत असेल तुम्हाला.
मग काय, अहो नावजल्यावर कुणाला चांगलं वाटतं?
हा बरं भावा, एक नंबर.
होय.
आता समजा घरातली कामं तुम्ही केला सा, आई वडिलांनी सांगितलेली, आई वडील खुश झालं, तुम्हाला किती बरं वाटत असेल, हो ना?
हा. हा. मग काय, त्यांना बघा, तिने आई वडिलांनी तरी म्हणलं बाळ चांगलं केला, छान केला, बरं वाटतंय ते.
हा हा. मग मोबाईल हातात आहे, रील्स वगैरे काय करताय का नाही?
रील्स करायला कोणाला येतंय?
हा
बघायचं, एखादा लाईक करायचा, विषय कट करणार.
हा, नुसतं बघायचं काम करताय तुम्ही.
मग काय करणार?
आता समजा कुणी तर मोबाईलवर एकाने रील्स केला, त्याला तो नट आवडतोय म्हणून माणसानं नावजाला पाहिजे की नाही कला आहे म्हणून.
मग कायमच नाव झालं पाहिजे. कसं आहे, तो माणूस का करत असतोय, त्याला ती व्यक्ती आवडते म्हणून किंवा तिचा फॅन आहे म्हणून.
हा हा. अरे एक एक जण घाण कमेंट करतात राव.
बाद लावड्याची माणसं आपण बी करणार नाही, दुसऱ्याची नावं ठेवतात.
हा हा, चल.
काय लावड्याची सगळी बेकार.
मग तुम्हाला कोण आवडते?
मला ऋतिक रोशन आवडते हो.
हा, ऋतिक रोशन आवडते.
होय.
<laughs> एक मिनिट,
होय. हे ऋतिकचा लई मोठा फॅन आहे मी.
ही कमेंट्स तूच केलायस ना?
हे व्हिडिओ तुमचाच आहे की व्हिडिओ?
हा, धनाप्पा येलवडी काय कोण त्यानं त्याचा मोबाईल आहे आणि कमेंट तुझ्या हाताने केलायस.
होय होय होय.
हा केलायस की नाही? तुला आता मागाशी काय म्हणलेलो, ह्यो पत्ता 10 मिनिटांनी उपयोगी पडणार आहे.
नाही म्हणजे ती चेष्टन केलं मी तुमचा फॅन आहे सोडा, तुमचा डान्स भारी असतो सोडा.
हा, मग आता डायरेक्ट फॅन आहे मी मिथूनचा, लक्षात ठेव.
होय.
असं नाव ठेवतात लोकांनी.
कुठं काय म्हटलंय मी वळला
हा, वाळ्याला मिथून आहे, कसा नाचतोय.
नाही, असं चुकून तेवढी चेष्टा मग.
हा ना, ते असं. तुझा आवडता नट कुठला रे?
ऋतिक रोशन काय डान्स आणि काय.
ऋतिक रोशन ना?
होय. काय उठ मामा एवढं सिरियस घेतात होय.
हा
ऐ.
चल, ऋतिक रोशन गत नाचून दाखवू मला मला.
मामा ओ ऐ.
चल नाचून दाखवू ऋतिक रोशन गत. चल नाच
ऐ ग.
नाच नाच.
एक पल का जीना फिर तो है जाना, तो क्या लेके झालं की ऐ.
दुसरं गाणं, दुसरं.
कुठलं? प्यार की कश्ती में आई घाली एसटी में. ए, बस मामा, ते चुकलं की म्हटलं की मी तुम्हाला.
हा हा, हे काय झाले?
ऐ ग.
वेगळा पाहिजे आणि प्रेमावरला चांगला म्हण.
कहो ना प्यार है, कहो ना प्यार है.
अनेक गाणं, अनेक. हा, कसं वाटते आता? लोकांनी वाईट कमेंट करतोयस ना व लोकांनी नावजायचं किती भारी भारी वाटेल आम्हाला नावजलं. चल अनेक गाणं, अनेक.
होय की?
हा, ऋतिक रोशनचं सुपर हिरोचं गाणं माहित आहे काय तुला? हा
दिल ना लिया दिल ना दिया तो बोलो ना कर.
हा
बस की मामा, चुकलं की इथनं पण नाही करत कमेंट मी, अनफॉलो करतो, अनफॉलो अनफॉलो करतो, नाही करत.
हा, करणार नाहीस ना? हा बघ, आणि केलास तर परत एक गाणं, कुठलं पण म्हण, परत एकदा गाणं म्हण.
ऐ ग. कुठलं? आजा माही.